नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. पंढरपूर देवदर्शनासाठी आलेल्या भाविकांना लुबाडल्याच्या दोन घटना समोर आल्या असून यामध्ये एका महिला भाविकाचे सोन्याचे गंठण आणि 3 मोबाईल चोरट्यांनी चोरले असून दुसऱ्या घटनेत एका भाविकाच्या खिशातून रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली आहे. समजलेल्या माहितीनुसार पहिल्या घटनेत श्री vitthalrukmini मातेच्या दर्शनासाठी बीडवरून पंढरपूरला आलेल्या भाविकाच्या खिशातून रोख रक्कम 9550 रुपये चोरट्यांनी पळविले आहेत. ही घटना बुधवारी दिनांक 3 रोजी नामदेव पायरी पंढरपूर येथे घडली असून रामदास नरहरी थिटे वय वर्ष 53 राहणार नांदेवली तालुका शिरूर कासार जिल्हा बीड यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार फिर्यादी एकादशी निमित्त बीडवरून ST बसने विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला आले होते. श्री vitthalrukmini देवाचे दर्शनाकरता पंढरपूर बसस्थानक येथून चालत मंदिराजवळ गेले. यावेळी नामदेव पायरीचे दर्शन घेताना त्यांच्या पॅन्टच्या मागील खिशातून चोरट्याने रोख रक्कम चोरून नेल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. तर दुसऱ्या घटनेत श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेल्या एका महिला भाविकाचे 3.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण आणि 3 मोबाईल चोरून नेल्याचे समोर आले असून ही घटना बुधवारी घडली आहे. तेजश्री योगेश पाटील वय वर्ष 33 राहणार बेळगुंडी जिल्हा बेळगाव या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर येथे आल्या होत्या. यावेळी त्यांनी त्यांची चारचाकी गाडी महात्मा फुले चौक येथे पार्किंगमध्ये थांबवून देवदर्शनाकरता गेल्या होत्या. यावेळी त्यांनी वाहनामध्ये आपली पर्स ठेवली होती. त्या पर्समध्ये 3.5 तोळ्याचे सोन्याचे गंठण, 26,500 रुपये किमतीचा एक मोबाईल तर 10,200 रुपये किमतीचा दुसरा मोबाईल
तर 24,500 रुपये किमतीचा तिसरा मोबाईल असा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय.
या दोन घटनेचा तपास शहर पोलीस करत आहेत.